पळून चालली ते. आता ऐकरे ऐका, निम्म्या वाटून प्रसाद न जन घेऊन चालले त्याचा विषय आहे महाराज. त्याच्या सुद्धा सेफ्टी अडवितो, बघ जमन मारतो.
सखे बंधू द्वैचा पिता वायू प्रसिद्ध परमशिव आत्मत्वे अग्निवायूचा सुद्धा आणि करू स्वप्न आणि सुद्धा एवढा सुद्धा सोयवल ज्येष्ठ बंधू आतिवरीत भोजन लंका भुवन ताटळा म्हणजे गोगरजाती
ओहो, दोघं एक झाले महाराज. आता हनुमंताला अग्नी लावलं तर आणि अग्नीचा भाऊ आ त्या ठिकाणी वायू आला आणि दोघांचं भांडण सुरू झालं महाराज. महाराज झाल्या झाल्या अग्नी लावणार लावू लागलं, वारा फिरू लागला, लंकेची धुळदाण होऊ लागली.
रावणाच्या छत्र दाव प्रथम प्राणवन भाव माडव प्रियग्रा समुद्र निर्वाह भोजनी चंदन मंदिर दान ग्रास ग्रह सामग्री वरान पद्म पूर्ण आणि कल्पना बनवाळ ना
वा वा, एक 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 महाराज चौघांनी घरातले भांडे जळाले, जळालं पूर्ण महाराज. कुठला स्वयंपाक करायचं राहिले नाही. काय करावं महाराज? एका स्त्रीच्या अभिलाषासाठी लंकेचं दहन झालं.
दान परिचय लक्ष दान त्या शाखा स्वादिष्ट पुनः पद गुप्त दान ते वरील वाहन आदी पदान नगर झाले तण घराचे दान मग सगळे उतराव शुपनांशे हे ज्येष्ठ बंधूच्या बदनांका भुवन अर्पितम हनुमान बैसला पूर्वदारी आणि पूजा पेरुले नगरी अग्नी लाविता घरोघरी नगर आकांत नवला विवान पूजा करू स्वप्न सभा नगर निशाचर तरुणती निर्गामना पुरे नगरी जाऊन पूजा नवताळी कळमती नर नारी पाप परी राक्षसा
ओहो, हनुमंतरायाने विचार केला, सगळ्याचा इस्तू लावला, आता कुठं कोण शिल्लक हाय का बघा म्हणलं. एखादं राहतंय महाराज, रामकथेला इनगू घेऊन घरात बसलेलं, त्याला बी शेपटाला गुंडाळा वड्यात नेऊन आपटावं, हा विचार माझा मारुतराय करू लागला.
आणि आगी लावी आदी नर नारी लावती नाग बिंदी हळहळती रक्ती मांदी सांदू सांदी कळकळती मने मने माय तुका पुची तव तत्र माई कोळी मोती वयाला जाती तो स्त्रियाच्या सासू
ओहो, ज्यांना नीट ऐकलं त्याला सोडणार, ज्यांना ऐकून कानाडोळा केलंय त्याला मारणार. बोला.
माग मने आधी सकाळी येण्याच्या देखील स्त्रियाच्या जन्मस्थान तवराज सासू साकी नाही नाव नग्न हळहळत हे बपळत असताना तरी हे बपळत जरी हे बपळत कुशद्वारी कैयत आईचा राक्षा कांत नगरी भोवता कुशावरचा काळे तोंड लंकानाथ देव नगर धनात देते.
महाराज रामकथेला इन्मू घेऊन कोण पळू लागलंय त्याच्या पाठीमागं माझ्या हनुमंताचं शेपूट लागलं. बेट्यानो कुठं जाता रे? रुईवरच्या पुढे जाऊ देत ना, इकडे धाराशीच्या पुढे जाऊ देत ना, गट्टा बांधता आणि ह्याच गावात टाकता. वाचा.
पुष्टाग्नी मारो वानर तव तेने अग्नी केला तीव्र लंका जाळी समोर शासर देह निघाले नगरा बाहेर येत जनाची आरी पुष्ट जोपरी लंका वरगळून जे जे जोडे निघता लहान तव पुष्ट लागी ते त्या निर्गमन पुऱ्याच्या एकांत जायना भ्रमताची भ्रांती आगी लावणी प्रबळ बळी पळाली लवण दुर्गाची पुढे आगड बुजुला पैतरी माती होई दुर्गाच्या पुढे कचती जड हातावर होगळा सोनगडा तेन बानू तुझा पुढे जावडा चिंतावया पालने दुर्गाच्या पोळी फटी बुजुला बुजू श्रीरामयावा सौंदर्य वाट मोकळी कपी करे लंका नगरीच्या दुर्ग जाळीले अर्गले कपटे मोकळे साथी दारवंटे ख्याती मार्कटे लाविले.
ओहो, शाबास, वारे वाचक. हो महाराज, ज्यांना शिल्लक आहे त्याला जाळ लावलं बरं का महाराज. एवढं कसपण शिल्लक ठेवल्याने हनुमंतराय राम नामाचा जय जयकार करू लागले. धन्य महाराज त्या हनुमंताची कीर्ती, धन्य त्या हनुमंताचा पराक्रम. वाचा. हो हो सगळी लंका विस्तू लागली महाराज. वरी जाऊन बघू लागला, राग रांगोळी दिसू लागली महाराज. खर तर एवढी इथे याचा आशीर्वाद आमच्या राजगुरु महाराजाचा. महाराज विनंती केली बरं का, त्यांच्या विनंतीला मान देऊन आज आलो. कसं का होईना super fast bullet train Modi सरकारचं चालू झालंय. चुकलं मुकलं माफ करा महाराज.
लंका नगरे सवत्याकडे बाळ सैन्य जागृत होते ते दुसरे बळ समस्या होते भोवती डोंगरे बंदी होते अग्नी असले अग्नी लावता पुण्य देखताला जुनी हे गळती
वा वाय, एक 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 बाल लेकरू कुठलंच राहिले महाराज. दिवाळी करायला आलेल्या पाहुण्या रावळ्याचा सप्पा राम झाला महाराज.
नगरी उठला आल्या पळवेला प्रबळ निवाला हनुमान अग्निवायू तिने लंका लावी थिकी जणी तापते तापिली धरणी तेने शिसपणी पोळती साल पळवणी खोपणी बुडती ते तियाला जीवनी तवशाच्या पोळ्यात पण सोपी श्रीराम.
हो हो, शाबास. बोल बोल विचार करू लागले महाराज, पाहुणे पळू लागले. दिवाळी आता आपल्याला आले हे बाबा म्हणले, आता काय शिल्लक नाही म्हणले महाराज. हनुमंतानं पाहुण्या रावळ्याचा बट्ट्या बोळ केला, भारा बांधून आपटून मारलं वाचा.
प्रलयकाळीचा अग्निराय सतुल पाताळीचे लंका दाय दहनवनी झोपे दावणी निराळी लंका दाय तमारी ताप तापले जगती लंका झाली शांती राक्षस रावणाच्या राणी वसात अग्निला व्यसय हनुमंत मग रावण पैसला आले कपी पुछे
हो हो, वा, बघा म्हणले, विचार करू लागले काय शाने राहतात महाराज, गुरुजी सारखे महाराजासारखे. वाला म्हणले येड्यानं काय केलं म्हणले.
शिवा आडवा.
हा, अरे एकट्याच्या नादामुळं मला हमी मराची पाळी आली म्हणले, हाक नाही केलं महाराज. हा, अशी अवस्था आज आमची झाली आहे. राजा रावणाला कळत असेल का नाही, काय करावं, काय जाणते महाराज बोलू लागले. वाचा.
रावण मांडिला त्या कांता तेरे राक्षस लागते सवते झाला सोपान लंकानाथ केवळ सर्व शक्ती सर्व शक्ती मरणारे लंकापती वाटलं रावण बाहेर नाचून पदर वाजू लावणी शास्त्राचा केला नवल माकुले मारुती निर्गुण पुरे भोरे हा कारी गणपती मागाच्या काळी निशाचरी निवडून
वा वा वा, दोन्ही दोन्ही हातानं बळवंताला सुरू केलं राजा रावणानं महाराज. ज्यानं बघावं त्यानं मारू लागला, ज्यानं बोला शब्दाचा मार होऊ लागला. काय करावं, महान अशा प्रकारची चूक झाली आहे, सांगताय कुणाला.
हा अमोल अमोल
तुझे वीर राजा वाटेल कपिवर शस्त्राचा संदर्भ ओढ्यानं खाड्या सुरत पड परुष पट्टी जगादा मुदगल बाणी कोण जनांचा कलोळ वीरांचा रावणाच्या दशी पुढे होत रावणाचा गणप हनुमान येऊन गाडा गणिले गाडा उठिला
हो हो महाराज, उरल्या सुरल्या राक्षस मारण्याचा प्रयत्न मारुतरायाला करू लागले, हातामध्ये हाताला धरू लागले, पण एकाच शब्दासाठी महाराज हाताचा चक्काचूर झाला. अशा प्रकारचा पराक्रम मारुतराय करू लागले.
कपियाने भोवता लावी ख्याती तरी आले अति करू शांती करतो
जावा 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 जावा, उरका उरका.
ओहो
आणि ख्याती जर चौपाती मारले कपिशी मारायला कडे गये भोवती कडे गये वीरगाडे सर्व भवानी कर चौकडे पाय देवाडे हाणती एका कपी पूजा कांत लघु लागले सकल स्वरूप वंतून यागा तरण बंधनात मांडला मग हनुमान विचारी पडत वीर खवळले आता अगदी तरी कौपुरलेला हा घात सावने
हो, बघा म्हणलं महाराज, राहिलेले राक्षस गुन्हे हातावर घेऊन मारुतरायाच्या अंगावर आले. उसनं ताकद घेतली महाराज. माझ्या हनुमंताने विचार केले, सगळे गोळा झाल्यावर मारावं, एकट्या एकट्याला मारलं तर आता दिवस निघणार आहे. एवढी वेळ नावाजली, बारा बांधून.
आणि या फुलात टाकायचं. वाचा.
याच्या शस्त्राच्या संबळी माझी ना तिथे रोमावळी शस्त्र आणता महाबळी वाया तरी राहील हनुमानाला गाया तरी मदवीरी तिच्या म्हणजे झाली बळी रे बळी जे कपी भूते पाडिला समुख मना हानी ती तोमरत एक मावणी आणि ती वदन एक वेळे नाना शस्त्र अति आणि
हो हो. महाराज बक्कल बक्कल राक्षस आले महाराज. कोण हातात तोबन गेला, भाला घेतला, कोणी म्हणलं काही घेतलं आणि मारुतराय जवळ येऊ लागले.
वीर वर्षाची शहर जाळी तो हनुमान पडला गाया तरी मारुती मारला बळी तुझी टाळी दगडती राईला उदाने केला निशा निशा केला ताता प्रणाम अंगण भूतून काढले वानर थोर केले खाली पर्यामी वाचून आणि मात्र मारले आयशा वड गरजती वीरान क्यार के वाढ सातारा विद्वारे लंका पुरा रजी वानर पाडिला.
हा, कोणी बरसी घेतला, कोण शार्दूळ घेतला महाराज आणि माझ्या मारुतरायाला मारण्यासाठी उसना अवसान घेऊन हनुमंताजवळ येऊ लागले. हो हो.
आता आरण सोदार सत्वर जे कोणी घाईली मला कपिले तो करून बुकावे वेगे वानर उचला.
हनुमंतानं माझ्या ढोंग निर्माण केलं महाराज. जेवढ्या जेवढी येते तेवढी एकदाच मारा विचार केला. ढोंग केला केला राक्षस लोकांना वाटलं आता हे वानर मरणार आहे. जवळ बक्कळ आले. हनुमंत काय करू लागले वाचा.
ऐकता कपीचे गर्जाने दाखिनीला दशाने लक्षाला पळाले प्राणी आसुक मला वडवले रंग पळावा वाट नाही तिथे आणि पुढे कवळाला मारुती जनक मरण प्राप्ती राक्षस तव सभा मंडपीचा थोर स्तंभ उचलून अष्टधारा आणि कवळ निशाचर घाईत चूर करीत असे उच्च कवळणी निशाचर सगटावल्या करणे पोट मग खावार निवड केले पीठ अवघ्याचे हात पाय मनगट नाड शिर अस्थि शिरखंड मग पोटाने करी पीठ केले औषध अवघ्याचे.
ओहो वा. अरे राजा रावणा, अरे मला मी राम भक्त आहे. हा, माग काय झालं तुला माहित आहे, पुढे काय होणार हे माहित आहे. आता तरी शाना हो असा विचार मारुतराय बोलून टाकू लागले.
उदवगती अधोगती पुढची नवे मरण प्राप्त्यांशी रक्त मारणे मारुती गुणा तिथी ते नेले इंद्रिय त्रिगुणवरती इंद्रिय देवता नाना रूप ज्योती जीवे मार्ग मारुती गुणानुती ते नेले श्रीराम भक्ताची निदासी ते निमिती मरण मारक युक्ती ते पाहुण गुणा तिथे ऐंशी पै
अहो प्रभू रामचंद्राचं नामस्मरण जर घेतलं, हा पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय महाराज हा या अवस्थेमध्ये जातात. केवळ परमार्थ साध्य होत. एवढा गुणकारी, एवढा नामधारी माझा मारुतराय. म्हणून आज रामाच्या नामामुळे लंकेवर विजय प्राप्त करून हनुमंत जाणार आहे.
भक्ताचे दृष्टी पुढे मरे त्याचे भागे गाडे जिनोनी त्रिगुणाचे साकळे
वा, धन्य धन्य बर का महाराज.
पावती कडे प्रब्रह्मे.
म्हणलं हनुमंताच्या शेपटीला भारा बांधून मारल्यानंतर जेवढं पुण्य प्राप्त झाले, मेले खरंय, परंतु पुण्याला मोक्षाला मिळाले महाराज. एवढं पुण्य होतं म्हणून हनुमंताच्या शेपटीनं माणसं राक्षस मेले. हा, भूकंपात आपण काय म्हणतो, लय लोक मेलं, काहीतरी पुण्य होतं म्हणून मेलं महाराज आपल्याला ठेवले की सगळं बघायचं खरंय का? तसं बघायचं ठेवलं नाही हनुमंतानं, एकाच सप्पा राम केलं, राग भराची गरजच नाही वाचा.
असं पती मारले माती तव समुख लंकापती मनावते दाखत पर दाखत निजित जे जन पटानुता बाजा मजा होत कोण कपिते निवारी अतिया कुमार केला पुरा इकडा पिरल भेदली रे आणि रविवारी निशाचरा कोण वानरा निवारी
हो हो वा बघा म्हणले आता राजा रावण विचार करू लागला, आता गेला सगळा दोन्ही हाताला बोंब मारून आला, आता काय गेलं म्हणले, अगलच गेले बगलच गेले, लाडका असणारा अख्या कुमार गेला. अरे तेहतीस कोटी देवराजाचा इंद्राला सुद्धा जिंकून आलेला इंद्रजिताला सुद्धा अपमानित केलं, काय करावं आता, माझं काय होईल ह्या चिंतेत राजा रावण आहे.
रावणा तुझे दोई माते कपी मने म्या तोडावे हात परी महाजा वारले श्री रघुनाथ ते तुझा निजास्त मारावे श्रीरामाची पर्याय कहा पती गणे पतन वाचिला दशमका मरण मुख चुकोनी आय सभा देवी शाना आणि जाऊन नका बोला मग कपी परतला आपणे रामचरण वंदयाने.
हो बघा म्हणले महाराज, अशा प्रकारचा महान घोर अपमान राजा रावणाचं केलं आणि राजा रावणाला धडा शिकून माझा हनुमंतराय प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी येणार आहे म्हणतात.
यानंतर सुहास देशमुख आणि दिलीप बाप्पा देशमुख, फक्त पाच वाजता घ्यायचे तुम्ही दोघांनी. या लवकर लवकर या.
काय डायरेक्ट धाराशिव ते उमरगाच म्हणल्यावर काम सुटलं की.
आज्ञा महाराजाची वेगळी म्हणजे आता.
नाही, बरोबर आहे की मग वेळ बघून चालायला तर काय, वेळ बघूनच चालायला पाहिजे.
दिली बाप्पा. ए बाप्पा, बाप्पा चल लवकर.